नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त थंडी पडलेली आहे, मुलांच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत आणि माझी आई म्हणते तसं हा महिना शक्ती संचयाचा महिना आहे आणि म्हणूनच आज मी घेऊन आलेली आहे खजूर ड्रायफ्रूट रोल. हा रोल तुम्ही मुलांना रोज सकाळी एक कप दुधाबरोबर नक्की द्या. खजूर आणि यातले ड्रायफ्रूट्स हे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आणि अभ्यासातली एकाग्रता वाढवण्यासाठी फार उपयोगी पडतात. तर इथे मी वेगवेगळ्या प्रकारचे सगळे ड्रायफ्रूट्स अंदाजाने थोडे थोडे घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स घेण्यासाठी कुठलंही स्पेसिफिक असं प्रमाण नाही. इथे मी काजू, बदाम, अक्रोड, जवस, चिया सीड, तीळ आणि सूर्यफूल बी हे सगळं तव्यावरती छानपैकी भाजून घेतलं आणि नंतर मिक्सरला लावून घेतलं. क्रंची रोल हवा असेल तर नुसतं थोडंसं भरडून घ्यायचं. त्यानंतर घेतलेले आहेत खजूर. खजुरातली बी काढून घेतली आणि एकदा मिक्सरला ते वाटून घेतलं. त्यानंतर तुपावरती ते छानपैकी भाजून घेतलं. त्याचा छान गोळा झाला की मग त्यात आपली ही जी ड्रायफ्रूट्सची पावडर आहे ती घालायची आणि जेवढी त्यात बसेल तेवढी मळून घ्यायची आणि मग त्याचे गोळे तयार करायचे. आपण अ-, अळूवडीला जसा उंडा तयार करतो तसे हे उंडे तयार करायचे आणि एक ते दोन तास सेट व्हायला द्यायचं. म्हणजे हे कोमट होतं, नॉर्मल टेम्परेचरला येतं आणि थोडंसं कडक होतं. आणि मग सुरीने ह्याच्या गोल चकत्या पाडून घ्यायच्या. एअरटाईट डब्यामध्ये हे राहतं, ह्याची शेल्फ लाईफही भरपूर असते. गृहिणींनी सुद्धा हे आवर्जून खावं. हे केस आणि स्किन ह्यासाठी सुद्धा हे खजूर रोल खूप छान आहेत. ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. चॅनेलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा लवकरच भेटू. बाय.